शिवसेना आणि वंचित बहुजन आघाडीच्या युतीवर आज होणार शिक्कामोर्तब. उद्धव ठाकरे आणि प्रकाश आंबेडकरांची आज दुपारी साडेबारा वाजता होणार संयुक्त पत्रकार परिषद. आगामी निवडणुकीकरिता युतीची घोषणा होणार. शिवशक्ती भीमशक्ती एकत्र येणार असल्याची आज अधिकृत घोषणा होणार आहे. आज पत्रकार परिषद घेऊन या युतीची अधिकृत घोषणा उद्धव ठाकरे आणि प्रकाश आंबेडकर करणार असल्याची माहिती आहे. आज दादरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हॉलमध्ये पत्रकार परिषद घेऊन युतीबाबत दोन्ही प्रमुख नेते आपली भूमिका मांडणार. उद्धव ठाकरे शिवसेना व वंचित बहुजन आघाडीच्या युतीकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष आहे. अनेक दिवसापासून दोन्ही पक्षांमध्ये युती होणार अशा चर्चा सुरू होत्या. दरम्यानच्या काळात उद्धव ठाकरे व प्रकाश आंबेडकर यांच्यामध्ये युती संदर्भात बऱ्याच चर्चा सुद्धा झाल्या होत्या. प्रकाश आंबेडकरांनी उद्धव ठाकरे यांना प्रस्ताव दिला होता. प्रकाश आंबेडकरांनी दोन ते तीन वेळा उद्धव ठाकरे यांच्याशी चर्चा केल्याची माहिती आहे. तसेच उद्धव ठाकरे यांचं हिंदुत्व मान्य असल्याचं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलंय. त्यामुळे राज्यातील दोन्ही दिग्गज नेते आज एकत्र येण्याची घोषणा करणार आहेत. तसेच जर ही युती झालीच तर मात्र ह्या युतीमुळे भाजप अस्थिर होणार असं बोललं जातंय.